कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. ताकद आजमावण्याचं काम सुरू आहे. रेड कास्ट्यूम परिधान केलेली वेदांतिका पवार या सातारा जिल्ह्यातील रणरागिणी वाघीण आहे आणि कोल्हापूरची एक अनुभवसिद्ध महिला पैलवान, अनुभवसिद्ध म्हणतोय सृष्टी भोसले, वाळवा तालुका, कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूरला सराव करते. ब्ल्यू मध्ये सृष्टी भोसले आणि रेड मध्ये वेदांतिका पवार. दोघींचे पिताश्री सावलीप्रमाणे पाठीमागे उभे आहेत आणि तज्ञ पंच जितेंद्र कंसे काका यांना कुस्ती कोच, आखाडा प्रमुख राजेंद्र कंसे सर, साईड पंच ओमकार कंसे, वेळ अधिकारी करण किर्दत, अनिकेत ताटे. आणि कोण होणार जिजाऊ केसरी किताबाची मानकरी याचा फैसला होणार आहे. त्याच पद्धतीनं शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या कोमल गोळे मॅडम यांचे देखील शतशः आभार. ही स्पर्धा पारदर्शक व्हावी यासाठी मॅडम देखील खऱ्या अर्थानं फार कष्ट घेतलेले आहेत. संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी, सर्व थोर देणगीदार यांचे पुनश्च एकदा शतशः आभार. आणि यांना रोमन संभाजी ब्रिगेड प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांचे जीवाभावाचे मित्र नवनाथजी फडके असतात. त्याचबरोबर कुस्ती कमिटी अध्यक्ष एक इंटरनॅशनल पैलवान, राष्ट्रीय पैलवान भारतजी जगदाळे, उपाध्यक्ष अमरदादा बर्गे, थोर देणगीदार यांचे पुनश्च एकदा शतशः आभार. कुणाचा जर या ठिकाणी सन्मान राहिला असेल, नाव घेतलं नसेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आणि हे मॅट दिल्याबद्दल खऱ्या अर्थानं शिरढोण शाळे झेडपी शाळेचे देखील आभार. सुनील दादा कदम वस्ताद शिरढोण यांचे देखील शतशः आभार. युट्यूब दीपक पवार पारगावकर, त्याच पद्धतीने गजानन मंडप कोरेगाव अमरदादा बर्गे मनपूर्वक शतशः आपले आभार. CR Tatya Barge आपले देखील शतशः आभार. आता कुस्तीवरती फक्त लक्ष द्या. सहसा त्या रक्ताला उकळी फुटावी अशी कुस्ती सुरू आहे. डाव प्रतिडाव सुरू आहे, डाव प्रतिडाव. आज महिला दुबळी नाही, नोंद घ्या, आज महिला दुबळी नाही.
शरीर माध्यम खलधर्म साधना अश्व नैव गज नैव व्याघ्र नैव आजा पुत्र नैवस्य नैवस्त्या. हत्तीचा बळी दिला कधी ऐकलंय का? वाघाचा बळी दिला कधी ऐकलंय का? घोड्याचा बळी दिला कधी ऐकलंय का? मॅडम बर्गे मॅडम, देव देखील दुबळ्याचं समर्थन करत नाही, देव देखील. अशी कुस्ती मेरे छोऱ्या छोरो से कम नाही असे म्हणणारे दोघींचे पिताश्री उपस्थित आहेत. जयवंत भोसले, इकडे अतुल पवार. सावली प्रमाणे उभं राहावं लागेल असं सावली प्रमाणे मुलींच्या पाठीमाग येणारा काळ तो आठवण वरती वाटचाल करते. आणि सर्वांना एक सूचना आहे की आता पताका खांद्यावरती घेतलेली आता खाली ठेवायची नाही. ही स्पर्धा उत्तर उत्तर आता वाढत जाणार. ए वेळेसे रोप लावे दारी, त्याचा मेरू गेला गगनावरी, अशी कुस्ती स्पर्धा. 0-1 रेड 0 ब्ल्यू 1 असा गुणफलक. कुस्ती करा. आज मुली दूर हात करायला लागलेला मुली, एक महिला काय करू शकते ते खऱ्या अर्थानं दाखवून देतात. आज मुली कुस्ती करायला लागलेले आहेत. एक रांगडा मर्दुकी आणि पुरुषांचा खेळात मुली लढायला लागलेले आहेत. आणि कुणाच्या खांद्यावरती मानाची चांदीची गदा जाणार याचा फैसला होणार आहे. हो, जरा टाळ्या तर करा. 2 गुण ब्ल्यूच्या खात्यामध्ये, 2 गुण. वेसलवरती लक्ष द्या.
आता दोन जान्हवी, तुझी शूटिंग करायची ही करणार आहेत तुझी. मी सांगितलं त्यांना करायला.
चला आता.
गरीब घरचेच म्हणून ती.
वेदांतिका पवार विरुद्ध सृष्टी भोसले अशी कुस्ती सुरू आहे. ब्ल्यू मध्ये सृष्टी भोसले आणि रेड मध्ये वेदांतिका पवार. अति तटीची कुस्ती, अति तटीची.
हो, जरा टाळ्या जर करा दोघींसाठी. दोन वाघिणी लढताय, दोन वाघिणी नोंद घ्या. हो, विसल वरती लक्ष द्या. वेदांतिका पवार ही राजमाचीची महिला बनवणार कराडची आणि सृष्टी भोसले कोल्हापूरची. कोल्हापूर विरुद्ध सातारा अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. शबास. ज्याचे हात आणि जिचे हात आणि पाय बरोबर चालतात ना बरोबर, अशी भोसले तिथं ब्ल्यू मध्ये आणि वेदांतिका पवार रेड मध्ये. शेवटचे 5 सेकंद आणि वेळ संपली, संपली.